मित्रांनो, M A P S claim करत असताना मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा क्लेम सबमिट होत नाही, कोणाचं लॉग इन होत नाही, कोणाला आधारचा ओ टी पी येत नाही. हे सर्व प्रॉब्लेम आज आपल्याला M A P S claim पोर्टलवर पाहावयास मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेऊया ते कोणते प्रॉब्लेम आहेत आणि त्या प्रॉब्लेमवर काय सोल्युशन आहे. याच्या संपूर्ण माहितीचा डिटेल व्हिडिओ आज तुमच्या समोर घेऊन आलेला आहे. तुम्हालाही जर M A P S claim पोर्टलवर प्रॉब्लेम असतील तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा होणार आहे. चला तर मग जास्त वेळ न लावता आजच्या डिटेल व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मागे काही दिवसापासून आपण पाहिलं आहे या एम ए पी एस क्लेमच्या पोर्टलवर mention apprenticeship number does not exist अशा प्रकारचा प्रॉब्लेम येत होता. आता हा प्रॉब्लेम जे आहे ते कोणत्या विद्यार्थ्यांना येत आहे आणि तो काय येत आहे याचा डिटेल व्हिडिओ तर आपण ऑलरेडी पब्लिश केलेलाच आहे. पण याच कारणामुळे जे का तुम्हाला मी सांगितलं होतं की पोर्टल अपडेटचं काम चालू आहे, म्हणजे अजूनही दोन हजार पंचवीसच्या नंतर ज्या विद्यार्थ्यांची अप्रेंटिसशिप स्टार्ट आहे, ज्या विद्यार्थ्यांचा न्यू कॉन्ट्रॅक्ट आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचा जो डाटा आहे तो आपल्या M A P S claim पोर्टलवर अपडेट होण्याचं काम अजूनही बाकी आहे. ते मी मागच्या mention apprenticeship number does not exist या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर तो जो काय प्रॉब्लेम होता तो आज संपूर्ण प्रॉब्लेम तो सॉल्व्ह झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचा mention apprenticeship number does not exist अशा प्रकारचा प्रॉब्लेम होता तो संपूर्ण प्रॉब्लेम आज क्लिअर झालेला आहे. जर तुम्हाला आजही mention apprenticeship number does not exist अशा प्रकारचा जर मेसेज शो होत असेल तर याचे वेगवेगळे कारण आहेत. तर पहिला कारण आहे तुमची अप्रेंटिसशिप ही महाराष्ट्राच्या बाहेर तर झाली नाही का एकदा कन्फर्म करून घ्यायचं आहे, किंवा तुमचा डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्ट तरी नाही का एकदा चेक करून घ्यायचं आहे. तुमची जी अप्रेंटिसशिप आहे ते अप्रेंटिसशिप करणारा कॅन्डिडेट महाराष्ट्राच्या बाहेरचा तर नाही का हे अशा पद्धतीने तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. जर तुम्ही बाहेरच्या राज्यामधून जरी अप्रेंटिसशिप कंप्लीट केली तरी तुम्हाला mention apprenticeship number does not exist हा प्रॉब्लेम येणार आहे. तुमचा न्यू कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो न्यू कॉन्ट्रॅक्टचा आता संपूर्ण डाटा हा पोर्टलवर अपडेट झालेला आहे, म्हणजे अजूनही अपडेटचं काम चालू आहे काही विद्यार्थ्यांचं. आता हे ज्यावेळेस पोर्टल अपडेटचं काम चालू आहे त्यामध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांना येण्यास सुरुवात झालेली आहे, तो म्हणजे डाटा मिसमॅच. ज्यावेळेस आपण अप्रेंटिसशिप नंबर फिल करतो, फिल करून ज्या पद्धतीने आपली ऑलरेडी डिटेल्स ही ऑटोमॅटिक फिल होऊन येते, फिल झाल्याच्या नंतर आपण मोबाईल नंबर व्हेरीफाय करणार, ईमेल I D verify करणार आणि तुमचा पासवर्ड जनरेट करून तुम्ही जसंही सबमिट करायचा प्रयत्न करता त्यावेळेस तुम्हाला मेसेज शो होणार आहे डाटा मिसमॅचचा. हा जे काही प्रॉब्लेम्स आहेत अजूनही पोर्टल अपडेट होण्याचं काम चालू आहे. काही विद्यार्थ्यांना यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आधार व्हेरीफाय करता तर आधार व्हेरीफायच्या ओटीपीज येत नाहीत. मग अशा कंडिशनमध्ये विद्यार्थ्यांना असं वाटायला सुरुवात झालं की आता ही M A P S claim योजना बंद झाली का, कारण की पोर्टलच चालत नाही का. मागच्या काही पंधरा ते वीस दिवसाच्या मध्ये जर आपण आढावा घेतला तर सुरुवातीला संपूर्ण काम हे अपडेट होण्याचं काम चालू होतं. जे न्यू कॉन्ट्रॅक्ट आहे त्या सर्व प्रॉब्लेम जे काही अपडेट होण्याचं काम चालू होतं ते अपडेट झाल्याच्या नंतर अजूनही पोर्टल हे अपडेट होण्याच्या कामामध्येच आहे.
त्यामुळे तुम्हाला हे M A P S claim मध्ये पोर्टल जे आहे ते पोर्टल तुम्हाला प्रॉब्लेम शो होतात. कोणाचा डाटा मिसमॅच प्रॉब्लेम शो होईल, कोणाला आधारच्या ओटीपी जे आहे ते सेंड होत नाही आणि कोणाचं न्यू क्लेम जे आहे ते न्यू क्लेम तुम्हाला रजिस्टर होत नाही. पण जर तुमचा क्लेम ऑलरेडी सबमिट असेल, आधार व्हेरीफाय झाला असेल, जर तुमचा क्लेमचा जर रिजेक्ट किंवा रेक्टिफायचा जर प्रॉब्लेम असेल तर अशा विद्यार्थ्यांना क्लेम सबमिट करण्यासाठी काहीही अडचण नाही. पण जर तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन जर करत असाल तर काही ठराविक विद्यार्थ्यांना याचा तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावा लागणार आहे, ज्यामध्ये जे न्यू कॉन्ट्रॅक्ट जनरेट होते त्यांचा डाटा अपडेट झाला सुद्धा आहे. या अगोदर जर बघितलं आपण तर यामध्ये mention apprenticeship number does not exist हा प्रॉब्लेम शो होत होता, पण आज तो प्रॉब्लेम शो होत होता, तुमचा डाटा अपडेट झालेला आहे, म्हणजे पोर्टलवर तुमची माहिती आलेली आहे. आल्याच्या नंतर आता तुम्ही जसंही क्लेम सबमिट करता तुम्हाला एक प्रॉब्लेम फेस करावा लागतं, तो म्हणजे डाटा मिसमॅचचा. अजून शंभर टक्के पोर्टल जे आहे ते अजून अपडेट झालेलं नाही. जसंही अपडेट होईल ते संपूर्ण तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होणार आहेत. सॉल्व्ह झाल्याच्या नंतर तुम्हाला परत एम ए पी एस क्लेमच्या पोर्टलवर क्लेम सबमिट करता येणार आहे. यामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स फक्त न्यू कॅन्डिडेटलाच येत आहेत. जर तुम्ही याच्या अगोदर क्लेम फॉर्म भरला असेल, आधार व्हेरीफाय झाला असेल तर तुम्हाला याचा कुठलीही अडचण येणार नाही क्लेम सबमिट करण्यासाठी. मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे क्लेम आता रिजेक्ट आणि रेक्टिफायच्या स्टेजेसला आहेत, कारण की आता आर ओ कडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. जानेवारी सव्वीस, फेब्रुवारी सव्वीस आणि मार्च सव्वीस यामध्ये हा जो काय पिरियड आहे तो आपल्या M A P S claim धारकांसाठी golden period आहे, कारण की यामध्ये मॅक्झिमम प्रमाणामध्ये बजेट सुद्धा रिसीव्ह होतं आणि विद्यार्थ्यांना पैसे सुद्धा वाटण्याचं काम हे मॅक्झिमम प्रमाणामध्ये सुरू होतं. म्हणून हा जो काही जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हा जो काही कालावधी आहे तो गोल्डन पिरियड आपण याला समजू शकतो. दिवाळीच्या नंतर जेवढं आपल्याला अपेक्षित होतं तितकं बजेट या M A P S क्लेमसाठी उपलब्ध झालं नाही. पण यावेळेचा जर विचार केला तर खूप कमी प्रमाणामध्ये हे बजेट आपल्या M A P S claim धारकांसाठी देण्यात आलं होतं. जसंही ही आता हे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तीन महिने जे आहेत ते गोल्डन पिरियड असल्यामुळे तुम्हाला मॅक्झिमम प्रमाणामध्ये बजेटही उपलब्ध होईल, विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम जे आहेत ते प्रॉब्लेमही तुम्हाला होते ते प्रॉब्लेमही तुम्हाला सॉल्व्ह होतील आणि तुमचा क्लेम सुद्धा सबमिट होणार आहे. ज्यांचे पैसे हे जानेवारी पंचवीस पासून पेंडिंग होते त्यांचे जवळपास आता डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत. जानेवारीच्या नंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जे काही महिने आहेत त्यांना थोडंसं थोडंसं वेट करावं लागणार आहे. हा वेट कशामुळं, कारण की बजेट नसल्यामुळे तुमची पेमेंट जी आहे ते पेमेंट डिस्ट्रीब्यूट होत नाही. तुमच्या सर्वांचे क्लेम स्टेटस पेंडिंगला असेल, पेंडिंगला असल्यामुळे तुमचं काही अडचण येणार नाही. गव्हर्नमेंटकडे जेव्हाही बजेट येईल तेव्हा तुमचे पैसे हे तुम्हाला मिळून जातील. मित्रांनो, M A P S claim मध्ये कोणाचे पैसे हे कधी डिस्ट्रीब्यूट होऊ शकतात याचा कुठलाही अंदाज हे कोणालाही सांगता येत नाही. असा कोणता व्हॅलिड डाटा नाही की ज्याच्यामध्ये टाइम डेट मेन्शन असेल, त्यामुळे कोणाचे पैसे कधी येतील कोणाचे पैसे कधी येणार नाहीत हे आपल्याला नक्की म्हणजे कोणालाही सांगता येणार नाही. फक्त तुम्हाला जर तुमचा क्लेम स्टेटस हा पेंडिंग असेल तर तुमचा आधार सीडिंग करून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस बजेट येईल त्यावेळेस ऑटोमॅटिक तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे तुम्हाला मिळून जातील. जो आजचा जो व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण पोर्टल जे सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना येत नाही, कोणाला कॅप्चा इनव्हॅलिडचा प्रॉब्लेम येतोय, कोणाचा आधार व्हेरीफाय होत नाही आणि डाटा मिसमॅच अशा प्रकारचे प्रॉब्लेम जरी तुम्हाला आज शो होत असले तर लवकरात लवकर हा संपूर्ण प्रॉब्लेम तुमच्यासाठी क्लिअर होणार आहे. कारण की जो डाटा अपडेट चालू आहे तो डाटा अपडेट होणं अजूनही चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांचा डबल कॉन्ट्रॅक्ट असेल किंवा जुना कॉन्ट्रॅक्ट जर पोर्टलवर शो होत असेल तर त्यांनी मुंबई हेड ऑफिसला जाऊन तिथं बसून तुम्हाला करून घेणं आहे. मित्रांनो, तुम्ही जर इथून मेल करत असाल, कॉल करत असाल तर त्याचा काहीही फायदा होणार नाही. तुम्हाला तिथं जायचं आहे आणि तिथं बसून त्यांना करून घेऊनच तुम्हाला त्या हॉलच्या बाहेर यायचं आहे. तरी ते तुम्हाला सांगत असेल की नंतर करणार, परवा करणार, तर हे जाऊन आल्याच्या नंतर हे कधीही होणार नाही. तुम्हाला तिथं बसायचं आणि बसून लगेच तुमची डिटेल्स ही चेंज करून घ्यायचं आहे. तुम्ही जर म्हणत असाल की तिथं जाणं गरजेचंच आहे का, तो मित्रांनो त्यांच्या व्यतिरिक्त पोर्टलवरील डाटा कोणीही चेंज करू शकत नाही, म्हणून तुम्हाला तिथं जाणं आहे आणि डाटा तुमचा जो काय पोर्टलवर अपेक्षित आहे तो डाटा तुम्हाला करून घेणं गरजेचं आहे. व्यतिरिक्त अजून खूप खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत या M A P S claim पोर्टलवरती की लवकरात लवकर क्लिअर सुद्धा होणार आहे. त्यामुळे तो काही घाई गडबड न करता, गोंधळून न जाता तुमचा जो काही एम ए पी एस चा क्लेम आहे तो प्रॉपर पद्धतीने सबमिट करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने जर क्लेम सबमिट करत नसाल तर उद्या चालून तुम्हाला क्लेमचा रिजेक्टला फेस करावं लागणार आहे, म्हणजे तुमचा क्लेम हा रिजेक्ट होणार आहे. जर तुम्ही M A P S guideline नुसार जर क्लेम सबमिट करत असाल तर तुम्हाला या रिजेक्टला फेस करावं लागणार नाही. म्हणून ज्यावेळेस तुम्ही क्लेम सबमिट करता प्रॉपर पद्धतीने जर सबमिट केलं तरच तुमचा क्लेम हा व्यवस्थित पद्धतीने अप्रुव्हल होणार आहे, नाहीतर मग तुमचा रिजेक्ट होणारच आहे. कारण की गव्हर्नमेंट जर तुम्हाला पैसे देत असेल तर ते तुम्हाला फ्रीमध्ये एक रुपयाही देणार नाही. तुमचे जे काही डॉक्युमेंट आहेत, तुमचा जो काही पोर्टलचा डाटा आहे तो जो डाटा आहे तो डाटा मॅच झाल्याच्या नंतरच तुम्हाला तुमचे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये डिस्ट्रीब्युट होण्यासाठी सुरू असतात. हे काही विद्यार्थ्यांचा क्लेम रिजेक्ट किंवा रेक्टिफाय किंवा अजूनही काही प्रॉब्लेम्स येत असतील तर मला तुमचे जे काही डिटेल्स आहेत म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड आहे ते माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही सेंड करू शकता. तुमचा प्रॉपर पद्धतीने क्लेम हा सबमिट करून मिळणार आहे. जो व्हॉट्सअप क्रमांक आहे तो आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला त्याचा नंबर मिळून जाईल. फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुमचं प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला हे मिळून जाईल. त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठल्या प्रॉब्लेम्स या M A P S claim मध्ये जर येत असतील तर आपल्याला कमेंटद्वारे कळू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या अपडेटेड नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.